नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन परभणी विशेष वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 13 जुलै 2025, वेळ दुपारी 2 वाजता अक्षदा मंगल कार्यालय, विद्यापीठ रोड येथे संपन्न झाली. या सभेचे अध्यक्ष म्हणून मार्गदर्शक श्री जगन्नाथजी आप्पासाहेब शिंदे, अखिल भारतीय केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन तथा अध्यक्ष, महाराष्ट्र केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन हे उपस्थित होते. श्री संजय भाऊ मंत्री, अध्यक्ष, परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, श्री श्रीकांत हाके, सचिव, परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अनिल भाऊ नावंदर, महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, तर अरुणदादा बरकसे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, प्रसादजी दानवे, सहसचिव, महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, दीपकजी कोठारी, अध्यक्ष, मराठवाडा झोन तथा डायरेक्टर, धनुभाऊ आनंदे, सचिव, मराठवाडा झोन, अनिलजी हराळ, कोषाध्यक्ष, मराठवाडा झोन. प्रमुख मार्गदर्शन व अध्यक्षीय समारोप श्री जगन्नाथजी आप्पासाहेब शिंदे यांनी केला. यावेळी मार्गदर्शनपर प्रसादजी दानवे, अनिल भाऊ नावंदर. या सभेमध्ये औषधीची ग्राहकाकडून होत असलेली ऑनलाईन खरेदी व त्यावर पर्याय, डॉक्टर सप्लाय व बोगस डॉक्टर यांना होत असलेल्या आपल्याच सभासदाकडून सप्लाय व त्यावर पर्याय, जीवघेणी डिस्काउंट स्पर्धा व त्यावर पर्याय, MSCDA limited व AIOCD limited या आपल्या कंपन्यांना शेअर्सबाबत सविस्तर मार्गदर्शन, डिमॅट करून घेणे तसेच शेअर्सचे लिस्टिंग होणे याबाबत माहिती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय मंत्री, सचिव सूर्यकांत हाके हे होते. यावेळी Parbhani district chemist and druggist असोसिएशनचे जवळपास 1000च्या वर पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. तर आभार प्रदर्शन दत्तराव गाडगे, चेतनकुमार मुंदडा यांनी मानले आणि सूत्रसंचलन बासू टेंगसे, MSPC coordinator यांनी केले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आज आम्ही जे काही महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये डुप्लिकेट औषधं, नकली औषधं, स्पुरियस औषधाचं ज्या साठे आढळायला लागले, याच्यामध्ये आम्ही आमच्या सगळ्या परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या रिटेलरला आणि होलसेलरला सूचना दिल्या की अशा अँटी सोशल एलिमेंट माफियाकडनं कुठल्याही प्रकारची औषधं घेऊ नका. औषधं आपल्या ऑथराईज स्टॉकिस्टकडनंच घ्या आणि कुठल्याही डिस्काउंटला बळी पडू नका, जेणेकरून जनतेचं आरोग्य धोक्यात येईल असं काही करू नका. असे एक मोठी सूचना, आव्हान आम्ही आमच्या केमिस्टला दिलं. धन्यवाद.
परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनची विशेष वार्षिक सर्वसाधारण सभा अक्षदा मंगल कार्यालय, परभणी येथे संपन्न झाली.
हे नाही आलं पाहिजे.
सदरील सर्वसाधारण सभेला अखिल भारतीय केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष तथा राज्य केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर राज्याचे सचिव अनिलजी नावंदर हे उपस्थित राहिले आणि त्यांनी स्पर्धेला स्पर्धेनेच उत्तर दिलं पाहिजे आणि आता आमचा केमिस्ट सभासद हा दिवसेंदिवस अपडेट झाला पाहिजे आणि म्हणून आपण तयार राहा, स्पर्धेला उत्तर देण्यासाठी सज्ज व्हा, स्वतःचे दुकानामध्ये बदल करत राहा, अशा प्रकारचा आजच्या सभेत संदेश दिला आणि 1000 सभासद बांधव आजच्या सर्वसाधारण सभेला जिल्ह्याभरातून उपस्थित होते. धन्यवाद.